हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Work in progress. Work in प्रोग्रेसच्या मराठीत अर्थ प्रगतीपथावर काम करणे किंवा काम चालू आहे, होत आहे. वर्क इन प्रोग्रेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Building work in progress, keep out. दुसरा वाक्य आहे, They looked in periodically to check the work in progress. तिसरा वाक्य आहे, Work in progress, walking pedestrians should be cautious. चौथा वाक्य आहे, Improvement work in progress, please come to visit us again later.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.